पैसे कमावण्यासाठी डेली कलेक्शनचं काम करणाऱ्याने बनाव रचला, तशी तक्रार त्याने पोलिसांकडे केली. मात्र पोलिसांनी काही तासातच त्याचं पितळ उघडं पाडलं. परतवाडा येथील पार्ले एजन्सीमध्ये काम करणाऱ्याने हा बनाव रचला. आपल्यावर चाकू हल्ला झाला असं सांगून स्वतःच्या हातावर चाकू मारून घेतला. डोळ्यात तिखट फेकल्याचंही सांगितलं. मात्र वैद्यकीय तपासणीत त्याचं पितळ उघडं पडलं व परतवाडा पोलिसांनी आरोपीला त्याच्या साथीदारांसह ताब्यात घेतलं व पैसे जप्त करून मालकाच्या स्वाधीन केले.
15 मार्चला परतवाडा येथील पार्ले एजन्सीचे काम करणारे मालक चंदन बन्सल यांच्याकडे काम करणारा निखिलेश सत्यनारायण तिवारी, राहणार टिळक चौक, परतवाडा, हा डेली वसुलीचे पैसे जमा करीत असताना मागून अज्ञात दोघे दुचाकीने आले. सिद्धार्थ हायस्कूल जवळ आले असताना एकाने मिरचीपूड डोळ्यात फेकून एकाने फिर्यादीच्या हातावर चाकू मारून जखमी करून खिशातील जबरीने 40,000 हिसकावून पोबारा झाले. याचीच तक्रार परतवाडा पोलीस स्टेशनला होताच परतवाडा पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी तपास कामाला सुरुवात केली. पोलिसांनी परिसरात असलेल्या CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली असता त्यात वेगळी शंका निर्माण झाली. यात डेली कलेक्शन करणारा निखिलेश तिवारी याची चौकशी केली असता त्याच्या सांगण्यात पोलिसांना शंका निर्माण झाली. वैद्यकीय तपासणीत डोळ्यात मिरचीपूड फेकल्याचे दिसून आले नाही. त्याच्या डाव्या हातावर चाकूचा खुणा स्वतः केल्याचे प्रथमदर्शनी ओळखून आले. यावर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याचा साथीदार दुर्गेश जगन्नाथ बैस, टिळकनगर परतवाडा, अमोल हरिभाऊ मेशकर, नाईक प्लॉट परतवाडा यांच्या मदतीने लुटपाटचा बनाव करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी या प्रकरणात दुर्गेश बैस यांच्या घरातून नगद 40,000 जप्त करून मालक चंदन बन्सल यांना सुपूर्द केले. तिघांविरुद्ध गुन्हे दाखल करून परतवाडा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले.
काल दिनांक 15/3/2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास आम्हाला स्वतःला माहिती मिळाली की सिद्धार्थ हायस्कूलसमोर एका इसमाला चाकूने मारहाण करून त्याच्याकडून काही रक्कम हिसकावून घेऊन गेले अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः आमची सर्व टीम आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेल्यावर अशी माहिती मिळाली की मोटरसायकलवर दोघं जण आले. त्या दोघांनी पाठीमागून चाकू मारून मिरची पूड टाकून फिर्यादीच्या जे हातातील जी बॅग आहे पैशाची 40,000 रुपयाची ते हिसकावून ते घेऊन गेले. त्यानंतर आम्ही फिर्यादीस विचारपूस केली. तसेच घटनास्थळाशेजारी असणारे जे लोक आहेत त्यांना विचारपूस केली. घटनास्थळाशेजारील CCTVची पाहणी केली. परंतु जो फिर्यादी सांगत होता त्याच्या बोलण्यामध्ये सांगण्यामध्ये थोडी तफावत येत होती. त्यामुळे आम्ही जे डॉक्टर आहे त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की जो फिर्यादी आहे त्याच्या डोळ्यामध्ये मिरचीपूडचा एकही अंश नाही आहे आणि जी इंजुरी दिसत आहे ती सेल्फ इंजुरी दिसत आहे. त्यावरून आम्ही जो फिर्यादी आहे तिवारी त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांना सांगितलं की तो कर्जबाजारी झाला आहे, म्हणून त्याने त्याच्या इतर दोन साथीदारासह सदर घटनाही घडवून आणली आहे. त्यानंतर आम्ही त्याचे साथीदार, दोघं साथीदारांना ताब्यात घेतलं. त्याचा एक साथीदार दुर्गेश बैस याच्याकडून जी रक्कम होती 40,000 रुपयाची ती आम्ही जप्त केली. तसेच जो घटनेच्या वेळी वापरलेला चाकूसुद्धा त्याच्याकडून जप्त करण्यात आला आहे. तसेच पोलिसांना खोटी माहिती दिली म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने परतवाडा पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल वाणी, पोलीस कर्मचारी सचिन होले, सुधीर राऊत, उमेश सावरकर, मनीष काटोलकर, विवेक ठाकरे, जितेश बाबिल, घनश्याम किरोले यांनी केली.